हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ड्रेससाठी गळा. आता बऱ्याच वेळा ड्रेससाठी गळा बनवताना खूप कॉम्प्लिकेशन्स येतात, तर ड्रेससाठी गळा सोपा आणि सुटसुटीत कसा बनवायचा ते पाहूया. इथं मी गळ्याचं शोल्डर घेतलेलं आहे 7.5 इंच आणि गळा खोली घेतलेली आहे 4.5 इंच. आता आपण कॅनव्हासवर जे गळ्याचं कटिंग आहे ते अशा पद्धतीने ठेवून घेऊया. आता इथे आपण गळ्याला आपलं जे सलवारचं कापड असतं त्यापासून डिझाईन बनवणार आहोत आणि वरती हा जो गळा आहे हा वरती असाच ओपन गळा राहील. तर त्यासाठी मी ते फोल्डेड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि फोल्ड बाजू बंद बाजूकडून जे अस्तरचं बंद बाजू आहे ती ठेवून घेतलेली आहे आणि इथं मी गळ्याचं मार्किंग करून घेत आहे. इथं पाहू शकता अशा पद्धतीने मी गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्या खाली आपण घेणार आहोत गळ्याची डिझाईन बनवण्यासाठी मेजरमेंट. त्यासाठी मी अगोदर हा बॉक्स आखून घेते. आता वरचा गळा घेतलेला आहे आपण 4.5 इंच आणि त्यापासून खाली 6 इंचावर एक मार्किंग करते, तेवढी आपण डिझाईन बनवणार आहोत. आणि वरच्या बाजूने 0.75 इंच आणि खालच्या बाजूने 0.75 इंच, हे पाऊण पाऊण इंच मिळून जवळजवळ 2 इंचाचं अंतर होतं, कारण शिलाईमध्ये पण एक क्वार्टर इंच जातं. मग 2 इंचाच्या अंतरावरती आपली डिझाईन तयार होईल. तर आता हे जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या कडेने जवळजवळ 1 इंचाचं मार्जिन सोडून आपण कटिंग करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर अगोदर मार्किंग करून घ्या आणि मग कटिंग करून घ्या. आणि आता जो मधला गळा आहे, जे मेन गळा आहे ते कटिंग करून घेणार आहोत आपण. पाहू शकता अशा पद्धतीने मेन गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता हा गळा कटिंग झालेला आहे. तर आपण सेंटर जी डिझाईन बनवणार आहोत त्यासाठी हा जो सेंटरचा भाग आहे गळ्यापासून खाली आपण जे 6 इंच घेतलेलं होतं त्याला पण पुन्हा फोल्डेड बाजूकडून ठेवायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्या बाजूला पण हाफ हाफ इंचाचं मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचं आहे कॅनव्हासवरती. आणि आता आपण हा गळा पेस्ट करून घेऊया अस्तरच्या कापडवरती. आता मी इथं पेस्ट करून घेतलेला आहे गळा वरचा आणि खालचा पण मी इथे इस्त्रीच्या साहाय्याने पेस्ट केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्ट शिलाई मारून घेऊ शकता, पिन वगैरे लावायची आणि मग शिलाई मारून घ्यायची. आणि त्यानंतर अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून अशा पद्धतीने एक्स्ट्राचं मार्जिन सोडायचं आहे कापडावरती आणि मग बाजूने अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे, ज्याने पूर्ण गळा कवर होऊन जाईल.
आता अशा पद्धतीने शिलाई मारून झाली की आपण जे मेन ड्रेसचं कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूने, जी सुईची बाजू आहे त्या बाजूने हा गळा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे, ठेवून घ्यायचा, पिन वगैरे लावायच्यात. आणि मग त्यानंतर याची पूर्ण जे कॅनव्हासचं मार्जिन आहे त्यावरती क्वार्टर इंचापेक्षाही एक सूत मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता आता इथे आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण गळ्याचा जो भाग आहे तो कटिंग करून घेऊया. तर गळ्याचा भाग कटिंग करून झाल्यानंतर जो खालचा भाग आहे तिथे दोन्ही बाजूला व्यवस्थित कट द्यायचे, कारण तिथे आपण फोल्ड करणार आहोत आणि वरच्या बाजूने पण व्यवस्थित कट देऊन मग फोल्ड करायचे. छोटे छोटे कट दिल्यामुळे काय होतं की कॅनव्हास इझिली फोल्ड होतं. आता हे वरती जे टोक आहे ते एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत आणि मग पुन्हा या गळ्यावरती दापटीप मारून घ्यायचे आहे. हे पाहू शकता छोटे छोटे कट दिल्यामुळे गळा इझिली फोल्ड होतो आणि गळा फोल्ड करून त्यावरती दापटीप मारायलाही बरं पडतं, म्हणून व्यवस्थित छोटे छोटे कट द्यायचे आणि मग गळा पलटून घ्यायचा आहे आणि मग त्यावरती एक दापटीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आता आतल्या बाजूने हात शिलाई करू शकता किंवा पुन्हा एक शिलाई मारू शकता. आता हे जे आपण मार्जिन घेऊन एक्स्ट्राचं कटिंग केलं होतं त्यावरती मी अशा पद्धतीने कापड ठेवून घेते, कारण डिझाईनसाठी आपण हे वापरणार आहोत. तर मी इथे डिझाईनसाठी सलवारचं कापड अशा पद्धतीने शिवून घेतलेलं आहे. आता वरच्या बाजूने आपण छोटासा गोट बनवणार आहोत, त्यासाठीही मी सलवारचंच मॅचिंग असं कापड घेतलेलं आहे आणि वरच्या बाजूने छोटासा गोट बनवून घेत आहे. पाहू शकता आता हे गोट बनवून झाल्यानंतर याच कापडापासून आपण छोटे छोटे नॉट बनवायचे आहेत. जवळजवळ अर्धा इंचापेक्षा कमी अशा मी नॉट बनवून घेणार आहेत आणि याचे छोटे छोटे कट बनवून ह्याच्याच डिझाईन बनवणार आहोत. हे अशा पद्धतीने तिरकस ठेवायचं पट्टी. आता खालच्या बाजूने पण याच्यावरती पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा जवळजवळ अर्धा इंचाचं मार्जिनमध्ये सोडून पुन्हा अशा पद्धतीनेच तिरकस पट्टी ठेवून ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीनं तिरकस पट्ट्या ठेवून सर्व पट्ट्या मी जोडून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा आहे तो. आणि नवीन असताल आणि या blouse design, sleeves design, शिलाईविषयी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेलचं जे बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही.
इथे पाहू शकता मी एक एक करून सर्व पट्ट्या जोडून घेत आहे आणि जोडून घेतल्यानंतर त्या पट्टीच्या खालच्या बाजूने पण एक शिलाई मारून घ्यायची आहे, त्याने फिनिशिंग छान येतं. आता तुम्हाला इथे ह्या नॉड किती लागतील हे तुमच्या जेवढं तुम्ही गळ्याची उंची ठेवली आहे त्या मेजरमेंटवरती अवलंबून असेल. तुम्हाला जर जास्त गळा अजून खोल हवा असेल तर तुम्ही 7-8 पर्यंत ही जी खालची पट्टी आहे ती बनवू शकता, पण मी इथे नॉर्मल 6 इंच बनवला आहे. नॉर्मल 6 किंवा 7 पर्यंत छान वाटतं. आता ह्या पट्ट्या आपल्या पूर्ण जोडून झाल्या आहेत. आता हा आपण गळ्याला भाग जोडून घेणार आहोत. आता आपण हा भाग गळ्यावरती ठेवायचा आहे आणि जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता ड्रेसचं कापड घेते. आता इथे मी ड्रेस घेतलेला आहे आणि या भागावरती जे ड्रेसचं आपण स्टिचिंग केलेलं आहे ते व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला आपण करणार आहोत पिनअप. व्यवस्थित पिन वगैरे लावून घ्यायचे, सेट करून घ्यायचे व्यवस्थित आणि मगच ह्याच्यावरती शिलाई मारायची आहे. आता इथे मी शिलाई मारत आहे. शिलाई मारताना व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. ते पाहू शकता मी शिलाई मारलेली आहे एका बाजूने, खालच्या बाजूनेही त्याच पद्धतीने व्यवस्थित शिलाई मारायची आहे. आता इथे एक शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही अजून एक शिलाई त्यावरती मारून घ्या, कारण डबल शिलाई मारली तर व्यवस्थित फिनिशिंग येते आणि व्यवस्थित लॉक होतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.